माहूरगडावरील लघु व्यावसायिकांचे प्रतिष्ठान रिकामे, लिफ्ट आणि स्काय वॉकच्या कामाला मिळणार गती. माहूरगडावर केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी 51 कोटी रुपये देऊन लिफ्ट आणि स्काय वॉकच्या कामाला मंजुरी दिली होती. त्या अंतर्गत श्री रेणुका मातेच्या पायऱ्या चढताना उजव्या हाताला असलेले लघु व्यावसायिकाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाल्याने प्रशासनाकडून संभाव्य पार्किंगच्या ठिकाणी गाळे निर्मिती करून त्यांना प्रतिष्ठान रिकामी करण्यात सांगण्यात आल्याने दिनांक 24 रोजी लघु व्यावसायिकांनी तहसीलदार अभिजित जगताप यांच्या उपस्थितीत आपले प्रतिष्ठान रिकामे करण्यास सुरुवात केल्याने लिफ्ट आणि स्काय वॉकच्या कामाला गती मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. श्री क्षेत्र माहूरगडावरील श्री रेणुका माता मंदिरात येणाऱ्या वयोवृद्ध भाविकांना 250 पायऱ्या चढण्यासाठी त्रास होत होता. सदरील बाबा केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या लक्षात आणून दिल्याने भाविकांना सुविधा व्हावी, भाविकांचे लवकर दर्शन व्हावे यासाठी 51 कोटी रुपये खर्चाच्या लिफ्ट आणि स्काय वॉकच्या कामाला मंजुरी दिली होती. परंतु येथे पायऱ्याच्या शेजारी असलेल्या लघु व्यावसायिकांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे डाव्या बाजूकडील दरडमध्ये भराव टाकून येथे करण्यात आली असून त्या ठिकाणी सदरील 35 लघु व्यावसायिकाच्या स्थलांतरणाचा प्रश्न निकाली काढण्यात आला. त्यामुळे काही व्यावसायिकांनी आपले प्रतिष्ठान काढून घेण्यास सुरुवात केलेली असून काही प्रतिष्ठान रिकामे करण्यात आलेले आहे. सदरील लिफ्ट आणि स्काय वॉकचे काम तसेच व्यावसायिकांचे स्थलांतर व इतर विकास कामे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, नांदेड जिल्ह्याचे अधीक्षक अभियंता संभाजी धोत्रे, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला, कार्यकारी अभियंता विशाल चोपडे तसेच श्री रेणुकादेवी संस्थान प्रशासन यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार अभिजित जगताप, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता DK Bhise, उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार भोडवे, पोलीस निरीक्षक देविदास चोपडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप अनेबोईनवाड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाबू जाधव, क अभियंता पवन हंचाटे, सहाय्यक अभियंता प्रफुल्ल कांबळे, स्थापत्य अभियंता सहाय्यक संतोष भोकरे, विश्वनाथ कांबळे, श्री रेणुकादेवी संस्थानचे संस्थापक योगेश साबळे, गुरु बक्षानी कन्स्ट्रक्शन कंपनी यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. प्रतिनिधी अंबादास मुकटे, माहूर. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.